C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सोशल मीडियावर निषेध काय करता, हिम्मत असेल तर त्याला ठेचा - भूषण फुसे. आरोपीला सहकार्य करणाऱ्यालाही अटक झाली पाहिजे. कोरपनात अल्पवयीन विद्यार्थिनीला गुंगीचे औषध देऊन शाळेतच अत्याचार केल्याची घटना दिनांक एक सप्टेंबरला उघडकीस आली. विद्यार्थिनी कोरपनातील इमिनन्स इंटरनॅशनल स्कूल येथे शिक्षण घेत होती. शाळेचे शिक्षक अमोल लोडे यांनी गुंगीचे औषध देत तिच्यावर शाळेतच अत्याचार केला होता. त्याविरोधात तीन सप्टेंबर रोजी कोरपनात सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. सकाळपासूनच आंदोलकांनी कोरपनातील मुख्य चौकात ठिय्या दिला. जनआक्रोश मोर्चात हजारो महिला, पुरुष, शाळकरी विद्यार्थी रस्त्यावर उतरून आरोपीला फाशी द्या, आरोपीला सहकार्य करणाऱ्यालाही अटक झाली पाहिजे, शाळेची नोंदणी रद्द करत असले प्रकार होत असलेल्या शाळेवर कायमस्वरूपी टाळेबंदी केली पाहिजे, अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ता भूषण फुसे यांनी काँग्रेसच्या नेत्यांना धारेवर धरले. महिला खासदार असून सुद्धा महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर खासदार प्रतिभा धानोरकर मूक गिळून असेल तर आपण बलात्काऱ्यांना निवडून दिले का, असा खोचक प्रश्न उपस्थित केलाय. काँग्रेस पार्टीचे मोठ्यापासून लहान नेतेही मूक गिळून असून फक्त सोशल मीडियावर लोकांच्या डोळ्यात धूळ झोकण्याकरिता सोशल मीडियावर निषेधचे मेसेज टाकून मोकळे होत आहेत. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करत आरोपीला सहकार्य करणाऱ्यालाही अटक केली पाहिजे. नागरिकांनी आता येणाऱ्या निवडणुकीत प्रस्थापित नेत्यांना डावलून नव्या दमखमाच्या सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या समाजसेवकांना संधी दिली पाहिजे, असेही फुसे म्हणाले. संतप्त नागरिक, शाळा प्रशासन यांच्याविरुद्ध आंदोलक घोषणा देत होते. आंदोलनात शहरातील महिला आणि तरुणींचा मोठा सहभाग दिसून आला. विविध संदेश आणि इशारा देणारे फलक यावेळी आंदोलक झळकावत होते. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
युवा काँग्रेस अध्यक्षाचा, युवा काँग्रेस अध्यक्षाचा.
अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. फाशी द्या, फाशी द्या. भारत माता की वंदे. अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. फाशी कशी होत नाही. सर्वांना सर्वांना नम्र विनंती आहे, आपण ज्या बहिणीवर अत्याचार झाला, महानायकांना, सर्व राष्ट्रसंतांना, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या जन आक्रोश मोर्चात सहभागी होणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी, सर्व बंधू भगिनी आणि मित्र हो, मी नेहमी वारंवार हेच सांगत आलो आहे, आज पुन्हा ते पुनश्च सांगत आहो की जोपर्यंत आपल्या इथली राजकीय व्यवस्था बदलत नाही, जोपर्यंत आपले जनप्रतिनिधी बदलत नाही, तोपर्यंत इथली शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणा बदलू शकत नाही. याचं कारण असं आहे की जी जे जनप्रतिनिधी अशा नराधमांना पाठीशी घालतात, त्यांना संरक्षण देतात, म्हणून या नराधमांची किंमत वाढते. जर आम्हाला जनप्रतिनिधी जर असा भेटला असता तर त्यांनी जाऊन आता ही मागणी केली असती जी मी आता करत आहे, या नराधमाला एक तर फाशा नाही तर आमच्या हवाले करा, आमच्या हवाले करा या नराधमाला, आम्ही का काय करायचं ते. आणि म्हणून आता वेळ आली आहे की आलटून पलटून तुम्ही ज्यांना संधी दिली त्यांचं जराही धाक नाही आहे, ना लोकांवरती आहे, ना माफियावरती आहे, ना स्मगलर्सवरती आहे, ना तस्करांवरती आहे, ना जुवाऱ्यावर आहे, ना बलात्कार करणाऱ्यावर आहे. जनप्रतिनिधीचा धाक पाहिजे. नाव घेतल्याबरोबर हे गुंड मवाले मुतले पाहिजे. आहे का धाक कोणाचा? आणि म्हणून वेळ आली आहे की आज तुम्ही युवा नेत्यांना संधी द्या, जबाबदार नेत्यांना संधी द्या, जो तोडफोड करू शकते, जो जेलमध्ये जायची तयारी ठेवते, अशा लोकांना तुम्ही संधी द्या.